विक्रोळी पार्क साईडचा परिसर, रात्री 9:45 वाजताची वेळ. आपलं आयुष्य मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या लोकलचं सारथ्य करण्यात ज्यांनी घालवलं असे निवृत्त लोको पायलट सुरेंद्र पाचाडकर आपल्या दिनक्रमानुसार शतपावलीसाठी निघाले होते. इतक्यात एक अज्ञात व्यक्ती मागून त्यांच्या डोक्यात लोखंडी रॉडनं हल्ला करते. अगदी गाफील असताना झालेल्या हल्ल्यात सुरेंद्र जागीच कोसळतात. एक महिला हा सगळा प्रकार बघते आणि जोरजोरात ओरडू लागते. हल्लेखोर पसार होतो. सुरेंद्र यांच्या फोनवरून त्यांच्या मुलाला संपर्क साधला जातो. त्यांना रुग्णालयात नेलं जातं, पण घाव मोठा असल्यानं प्रचंड रक्तस्राव झाला होता. सुरेंद्र यांना प्राण गमवावा लागला. पोलीस तातडीनं कामाला लागतात. अवघ्या 5 तासात आरोपीला पकडलं जातं आणि चौकशीत या हल्ल्याची कहाणी उलगडते. हल्लेखोर होता 19 वर्षीय तरुण, ज्याचा सुरेंद्र यांच्याशी कोणताच परिचय नव्हता. मग त्यानं असं का केलं? एक निवृत्त मोटरमन जो आपल्या निवृत्तीनंतरचं आयुष्य सुखात जगत होता, त्याच्यावर असा जीवघेणा हल्ला का केला गेला? मुंबईच्या रस्त्यावर करण्यात आलेल्या भयानक हल्ल्याची ही थरारक कहाणी. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. 65 वर्षीय सुरेंद्र पाचाडकर आपली पत्नी आणि मुलासह विक्रोळी पश्चिम येथील त्रिवेणी सोसायटीमधले रहिवासी. एका निवृत्त कर्मचाऱ्याचं जसं निवृत्तीनंतरचं सुखासुखी आयुष्य असतं, अगदी तसंच काहीसं सुरेंद्र जगत होते. रोजचं ठरलेलं रुटीन फॉलो करत होते. वय वाढलं की आजार वस्तीला येतात, तसं सुरेंद्र हे हाय डायबिटीस आणि किडनी संबंधी आजारासोबतच जगत होते. रोज रात्री वेळेत जेवण केलं की शतपावलीसाठी ते निघायचे. तसे ते गुरुवारी 20 नोव्हेंबरच्या रात्रीही निघाले. चालत चालत विक्रोळी पार्क साईड परिसरात पोहोचले. पुढे मुख्य रस्त्यापासून वेगळं होणाऱ्या एका उपरस्त्यावर ते चालू लागले, जिथं फारशी वाहनांची ये जा नसते, त्यामुळे मोकळं चालता येतं. पण फुटपाथवरती बेघरांनी केलेलं अतिक्रमण यामुळे रस्त्यावरूनच चालावं लागतं. रात्रीचे 9:30 वाजलेले. एक जण मागून आला आणि सुरेंद्र यांच्या डोक्यात लोखंडी रॉडनं हल्ला केला. घाव इतका जोरदार होता की सुरेंद्र जागेवरच कोसळले. ही घटना एका महिलेनं पाहिली आणि ती किंचाळली. महिलेच्या किंचाळण्यामुळे हल्लेखोर बिथरला आणि पळून गेला. सुरेंद्र रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडले होते. अगदी 100 मीटर अंतरावरती ghatkopar रेल्वे स्थानक होतं. सुरेंद्र यांच्या मोबाईलवरून त्यांच्या मुलाला फोन केला गेला आणि तातडीनं त्याला घटनास्थळावरती बोलवण्यात आलं. सुरेंद्र यांना जवळच्याच एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं, पण प्रचंड रक्तस्राव आणि आधीच व्याधींनी ग्रासलेलं असल्यानं सुरेंद्र काही सावरू शकले नाहीत. त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आता हा हल्ला का केला गेला, हल्लेखोर नेमका कोण होता, हे काहीच कुटुंबियांना कळेना. ghatkopar पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली गेली आणि पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. सुरेंद्र यांचा रोजचा ठरलेला दिनक्रम होता, त्यामुळे हल्लेखोरानं व्यवस्थित प्लॅनिंग करून हल्ला केला गेला असावा असा निष्कर्ष प्रथमदर्शनी काढला गेला. त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला आणि हल्लेखोराची ओळख पटवण्यासाठी परिसरातील CCTV footage तपासले गेले. ज्या वृद्ध महिलेने ही घटना पाहिली होती तिचा जबाब नोंदवला गेला. एक तरुण मागून आला आणि त्यानं सुरेंद्र यांच्या डोक्यात रॉडनं हल्ला केल्याचं त्यांनी सांगितलं, पण अंधारात त्या तरुणाला व्यवस्थित पाहू शकल्या नाहीत. परिसरातील जवळपास 70 ते 80 CCTV footage तपासले गेले आणि एका संशयितावरती नजर पडली.
आरोपीची ओळखही पटवली गेली. हल्लेखोराचं नाव होतं अमन श्रीराम वर्मा, वय 19 वर्ष, राहणार घाटकोपरच्याच रमाबाई आंबेडकर नगरच्या झोपडपट्टीत. पोलिसांनी अमनला उचललं. पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीनं गुन्हा कबूल केला. घटनेच्या अवघ्या 5 तासात पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला, त्याला जेरबंद केलं. आरोपीनं जे हत्येचं कारण सांगितलं ते धक्कादायक होतं. त्यानं सुरेंद्र यांची हत्या का केली तर चालताना धक्का लागला या क्षुल्लक कारणामुळे. होय, सुरेंद्र यांच्यावरती जिथं हल्ला घडला त्याच्या काहीच अंतराधी आरोपी अमन याचा त्यांना धक्का लागला होता. या धक्क्यात त्यांच्यात काही शाब्दिक बाचाबाची झाली. अमन दारूच्या नशेत होता, त्यानं शिवीगाळ केली. तो दारूच्या नशेत असल्याचं कळता सुरेंद्र यांनी पुढे काही वाद घातला नाही, ते पुढे निघाले. पण अमन काही तिथवर थांबला नाही. त्यानं कुठून तरी एक लोखंडी रॉड शोधून काढला आणि सुरेंद्र यांच्यावरती पाठीमागून वार केला, तोही थेट डोक्यात. घाव वर्मी लागल्यानं सुरेंद्र जागीच कोसळले. रस्त्यात चालताना फक्त धक्का लागला म्हणून भर रस्त्यात थेट एकाचा जीव घेतला गेला. नुकतंच लोकलच्या गर्दीत एक मराठी तरुण पुढच्या गर्दीला थोडा आगे हो म्हटला, त्यावरून मराठी असून मराठीत बोलता येत नाही का या क्षुल्लक कारणावरून 4-5 जणांच्या टोळक्यानं अर्णव खैरे नावाच्या तरुणाला मारहाण केली. त्या धक्क्यातून अर्णवनं आपलं आयुष्य संपवलं. एक जण आपलं संपूर्ण आयुष्य मुंबईकरांच्या लाईफलाईनचं सारथ्य करून निवृत्तीनंतरचं उरलं सुरलं आयुष्य सुखात जगत होता, तर दुसरा एक उमदा तरुण जो रोज लोकलच्या गर्दीचे धक्के खात उच्च शिक्षण घेण्यासाठी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी धडपड करत होता. दोघंही आज या जगात नाहीत. कशामुळे? तर एका क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादामुळे. मुंबईत एखाद्याचा जीव किती स्वस्त झालाय हे सांगणाऱ्या या दोन घटना, या सतत धावणाऱ्या शहरात राग नावाच्या भावनेचा कसा राक्षस झालाय हे सांगणाऱ्या या दोन घटना आहेत असं म्हणता येईल. मुंबईत घडलेल्या या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.